वरंध घाटात एस टी दरीत कोसळली. नमस्कार, मी संजय गायकवाड. आपण पाहत आहात BHOR NEWS, प्रकाशझोत दुर्लक्षित समस्यांवर. वरंध घाटात महाड डेपोची एस टी शंभर फूट दरीत कोसळून झालेल्या अपघातात अठरा प्रवासी जखमी झाले. याबाबत वरणगावच्या स्थानिक गावकऱ्यांनी दिलेली माहिती अशी: रामदास पठार ते महाड एस टी वरंध घाट उतरत असताना ब्रेक फेल झाले. घाटात महाडच्या दिशेने तीव्र उतार असल्याने एस टी शंभर फूट खोल दरीत कोसळली. दरीत असलेल्या झाडाला अडकल्यामुळे जास्त नुकसान झाले नाही. एस टीत प्रवास करत असलेल्या अठरा प्रवासी गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांना स्थानिकच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहेत.